नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत, आपण मराठी भाषेत ज्याला परकर म्हणतो किंवा पेटीकोट म्हणतो तो कसं स्टिच करायचा एक किंवा त्याची कटिंग कशी करायची याबद्दलची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये आपल्याला दोनच मापांची गरज असते, ते म्हणजे उंची आणि दुसरी म्हणजे रुंदी. इथे मी कापडाची उंची घेतलेली आहे बत्तीस इंच अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि रुंदी आहे माझी छत्तीस इंच. तर आता आपण पाहूया कळीचं माप कसं टाकायचं. तर कळीचं माप टाकण्यासाठी आपल्याला आपली रुंदी म्हणजेच कंबर, कंबरचं माप अधिक चार इंच आणि त्या येणाऱ्या बेरजेला आपण आठने भागणार आहोत. म्हणजेच माझं कंबर, समजा माझं कंबरचं माप आहे इथं छत्तीस अधिक त्यामध्ये चार इंच आणि त्याची येणारी बेरीज म्हणजेच बरोबर चाळीस इंच याची बेरीज येते आणि चाळीस भागिले आठ म्हणजे आठवा भाग करून आपल्याला येणाऱ्या येणाऱ्या उत्तरामध्ये अर्धा इंच मार्जिन मिसळून त्यानुसार कळी टाकायची. तर इथं आपलं साडेपाच इंच एवढं येते. तर मी इथं वरती आणि खाली दोन्ही बाजूला साडेपाच इंचाचं मार्किंग करून घेतलं आणि ते जॉईन करून घेतलं. आता त्यानंतर आपण खाली बेल्टसाठी माप टाकत असतो, ते बेल्टचं नंतर पाहू आपण. ते दोन्ही साडेपाच साडेपाच इंचाचं जे काही मार्किंग केलेलं आहे ते आपण जॉईन करून घेऊ आणि त्यानुसार ते कटिंग करून घेऊया. तर हे झालं कळीचं, म्हणजे आपण इथं सहा कळीचं परकर शिवतोय, त्यामध्ये दोन अखंड कळ्या निघतात आणि चार आणि चार कळ्या त्या सेपरेट निघतात. हे झालं कळ्यांचं. आता त्यानंतर आपण पाहूया हे सर्व कटिंग करून घेऊया आणि त्यानंतर बघूया की कटिंग केल्यानंतर बेल्टला बेल्ट कसा कट करायचा ते पाहूया आपण. कळीचं माप, तर आता कळीचं माप टाकलेलं आहे ते आता आपण कट करून घेऊया आणि वर जे कापड शिल्लक राहतं आहे, कळीचं माप टाकून जे शिल्लक राहते कापड त्यामध्ये आपण आता बेल्ट तयार करूया. हे आधी पटकन कट करून घेऊया, नंतर बाकीचं पुढचं काही सगळं काही पाहूया. तर जे वरती कापड शिल्लक राहते, आपली उंची टाकून जे काही शिल्लक राहते त्यामध्ये आपण बेल्टचं माप टाकणार आहे. तर आता बेल्टचं माप कसं टाकायचं,